चॅम्पियन्स ट्रॉफीचा रिझल्ट लागून जवळपास तीन दिवस झाले. पाकिस्तानच्या माजी प्लेयर्सनं टीम इंडियावर टीका केली. इंग्लिश आणि ऑस्ट्रेलियन मीडियानं तर जुने दाखले देत टीम इंडिया आणि बीसीसीआयला टार्गेट केलं. कुणाचं म्हणणं आहे आयसीसीनं बीसीसीआयसाठी आम्हाला डावललं, तर कुणाचं म्हणणं आहे टीम इंडिया जिंकली कारण एकाच ग्राउंडवर सगळ्या मॅचेस खेळली. पण या सगळ्यात न्यूझीलंडच्या एकाही प्लेअरकडून कसलीच तक्रार आली नाही. उलट त्यांच्या कॅप्टननं भारतीय कॅप्टनचं म्हणजेच रोहित शर्माचं कौतुक केलं. ना कुठल्या टीका ना कसले टोमणे. सेमीफायनलला ऑस्ट्रेलियाला हरवल्यावर आपल्याकडे सोशल मीडियावर सुद्धा जल्लोष सुरू होता. बदला घेतल्याच्या मीम्स येत होत्या. पण ट्रॉफी जिंकल्यावरही न्यूझीलंडचं ट्रोलिंग झालं नाही. उलट रील्स व्हायरल झाले त्यांचं कौतुक करणारे, त्यांच्या खेळाला आणि त्यांच्या खेळाडू वृत्तीला सलाम करणारे. गेल्या दहा वर्षात जागतिक क्रिकेटमधल्या सगळ्यात कन्सिस्टंट क्रिकेट टीम्सपैकी एक म्हणून कायम न्यूझीलंडचं नाव घेतलं जातं. चॅम्पियन्स ट्रॉफी सुरू होण्याआधी टीम इंडियाच्या काही प्लेयर्सचे व्हिडिओ शूट झाले होते. त्यांना विचारण्यात आलं की टीम इंडिया फायनलमध्ये गेली तर समोर अपोनंट कोण असेल? बहुतांश प्लेयर्सचं उत्तर होतं न्यूझीलंड. प्लेयर्सपासून चाहत्यांपर्यंत सगळ्यांचं प्रेम मिळवणं न्यूझीलंडला जमतं कसं? पराभव होऊन सुद्धा न्यूझीलंडला मानलं पाहिजे राव, अशा प्रतिक्रिया का येतात? त्याची ती स्टोरी. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. एकतर I C C टुर्नामेंट्समध्ये न्यूझीलंडची टीम खतरनाक कन्सिस्टन्सीनं खेळते. दोन हजार पंधराच्या वर्ल्ड कपची फायनल, दोन हजार एकोणीसच्या वर्ल्ड कपची फायनल, दोन हजार एकवीसच्या वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिपची फायनल, त्यानंतर दोन हजार एकवीसच्या टी ट्वेंटी वर्ल्ड कपची फायनल आणि आता दोन हजार पंचवीसच्या चॅम्पियन्स ट्रॉफीची फायनल. न्यूझीलंडच्या टीमनं गेल्या दहा वर्षात पाच I C C टुर्नामेंटच्या फायनल खेळल्या आहेत. यापैकी एक जिंकली तर चार हरल्या. बरं, आता ज्या टुर्नामेंटमध्ये ही टीम फायनलपर्यंत गेली नाही तिकडे परफॉर्मन्स कसा होता? तर न्यूझीलंडची टीम दोन हजार बावीसच्या टी ट्वेंटी वर्ल्ड कपमध्ये सेमीफायनलपर्यंत गेली. त्यानंतर दोन हजार तेवीसच्या वर्ल्ड कपमध्ये पुन्हा सेमीफायनलपर्यंत गेली. त्याआधी दोन हजार सोळाच्या टी ट्वेंटी वर्ल्ड कपमध्येही न्यूझीलंडनं सेमीफायनल गाठलेली. म्हणजेच मागच्या दहा वर्षात आठ टुर्नामेंटच्या सेमीफायनलमध्ये न्यूझीलंड आहेच. बरं, न्यूझीलंडमध्ये क्रिकेट हा सगळ्यात लोकप्रिय खेळ सुद्धा नाही. मोजकेच क्रिकेटर पुढे येतात, पण प्रत्येक जण मैदान मात्र गाजवतो. मागच्या दहा वर्षात या टीमनं अनेक बदलही पाहिले. दोन हजार पंधरामध्ये ब्रेंडन मॅककलम न्यूझीलंडचा कॅप्टन होता. त्यानंतर दोन हजार एकोणीसमध्ये केन विल्यमसननं टीमचं नेतृत्व केलं. या चॅम्पियन्स ट्रॉफीमध्ये मिशेल सँटनरनं कॅप्टन्सी केली. गेल्या दहा वर्षात अनेक कॅप्टन्स आले आणि गेले. बोल्ड, साउदी यांच्यासारखे प्लेयर्सही बाजूला झाले. पण एक गोष्ट मात्र अजिबात बदलली नाही, ती म्हणजे I C C टुर्नामेंटमधली न्यूझीलंडची कन्सिस्टन्सी. हमखास सेमीफायनलपर्यंत जाणारी टीम ही ओळख. पण सेमीफायनल फायनलला गेल्यावर टीम जिंकली काय किंवा हारली काय यांचा ॲटिट्यूड बदलत नाही. दोन हजार एकोणीसच्या वर्ल्ड कपचंच उदाहरण घ्या. सुपर ओव्हर टाय झाली आणि इंग्लंडनं बाउंड्री काउंटच्या नियमावर वर्ल्ड कप जिंकला. न्यूझीलंड आणि इंग्लंड प्रत्येकी पन्नास ओव्हर्स खेळून बरोबरीत होते. त्यात स्टोक्सच्या बॅटला थ्रो केलेला बॉल लागून बाउंड्री मिळाली होती. त्यानंतर सुपर ओव्हर सुद्धा टाय झाली, पण फक्त बाउंड्री काउंटच्या नियमानुसार इंग्लंडला विजयी घोषित करण्यात आलं. पण न्यूझीलंडनं ना त्या ओव्हरथ्रोवर राग व्यक्त केला आणि ना नियमावर. उलट या पराभवानंतर न्यूझीलंडचा कॅप्टन केन विल्यमसनचा एक फोटो व्हायरल झाला होता, ज्यात त्याच्या चेहऱ्यावर हास्य होतं. चिडचिड नाही, राग नाही किंवा कुणाबद्दल द्वेष सुद्धा नाही. न्यूझीलंडनं वर्ल्ड कप फायनलमध्ये नियमांच्या आधारे झालेला पराभव सुद्धा हसत हसत स्वीकारला. पण ही टीम फक्त पराभवच हसत हसत स्वीकारते अशातली ही गोष्ट नाही. मागच्या वर्षी सप्टेंबर महिन्यात न्यूझीलंडची टीम भारताच्या दौऱ्यावर आली होती. या दौऱ्यात त्यांनी टेस्ट सिरीजमध्ये भारताला व्हाईट वॉश दिला. भारताला भारतात टेस्टमध्ये हरवणं हीच मोठी गोष्ट असते. अशात भारताला सलग तीन टेस्ट मॅचेसमध्ये हरवणं न्यूझीलंडनं जमवलं. बारा वर्षांनी टीम इंडिया भारतात टेस्ट सिरीज हरली होती, पण न्यूझीलंडचं सेलिब्रेशन मात्र प्रचंड साधं होतं. ना विजयाचा उन्माद, ना आरडाओरड, ना कसलं स्लेजिंग. किवी प्लेयर्सनं फक्त भारतीय प्लेयर्सशी हात मिळवला आणि ते ड्रेसिंग रूममध्ये गेले. विचार करा, याच ठिकाणी जर इंग्लंड किंवा ऑस्ट्रेलियाची टीम असती तर मॅटर किती मोठा झाला असता. पण न्यूझीलंडची टीम सुरुवातीपासूनच अशी आहे, ते कशाचीच तक्रार करत नाहीत. त्यांचे प्लेयर्स कधीच कोणत्या वादात अडकत नाहीत. चॅम्पियन्स ट्रॉफीच्या पराभवानंतर न्यूझीलंडचा कॅप्टन मिशेल सँटनरची प्रतिक्रिया याचं सगळ्यात मोठं उदाहरण. या फायनलनंतर एकीकडे ऑस्ट्रेलियन मीडिया भारताला दुबई ॲडव्हान्टेज मिळाल्याची टीका करतोय, तर दुसरीकडे सँटनर मात्र आम्ही आमच्यापेक्षा चांगल्या टीमकडून पराभूत झालो असं म्हणलंय. ना कोणावर टीका, ना पिचवर ब्लेम. न्यूझीलंडच्या कॅप्टननं मोठ्या मनानं आपला पराभव मान्य केला. म्हणून म्हणतात, हारले तरी न्यूझीलंडला मानलं पाहिजे. न्यूझीलंडची टीम प्लेयर्स घडवतानाही कमी पडत नाही. न्यूझीलंड हा पॅसिफिक महासागरातला अगदी छोटा देश. लोकसंख्या फक्त बावन्न लाख. आपल्या पुण्याची लोकसंख्या या देशापेक्षा जास्त. पण या देशानं गेल्या दहा वर्षात वर्ल्ड क्रिकेटला एकापेक्षा एक अधिक टॅलेंटेड प्लेयर्स दिलेत. Daniel Vettori, Brendon McCullum, Kane Williamson, Martin Guptill, किती नावं घ्यावी आणि किती नाही. प्रत्येकानं क्रिकेटचा एक काळ गाजवला. आता यापैकी बरेचसे प्लेयर्स रिटायर झाले, फक्त केन विल्यमसन तेवढा खेळतोय. क्रिकेटमध्ये सहसा असं घडतं की लेजंडरी प्लेयर्सची एक पिढी रिटायर झाली की त्यानंतर त्या टीमला थोडा स्ट्रगल करावा लागतो. हे वेस्ट इंडिज सोबत घडलं, त्यानंतर श्रीलंकेसोबतही घडलं, आता पाकिस्तानसोबतही घडतंय. पण न्यूझीलंडची टीम मात्र याला अपवाद ठरली. मोठे प्लेयर्स रिटायर झाल्यानंतरही या टीमनं नव्या दमाचे प्लेयर्स घडवले. Rachin Ravindra, Glenn Phillips, Kyle Jamieson, Tom Latham ही सगळी न्यूझीलंड क्रिकेटची नवी पिढी. हे ट्रान्झिशन अगदी स्मूथ झाले. गेल्या वर्षी भारताला टेस्टमध्ये व्हाईट वॉश देणाऱ्या न्यूझीलंडच्या टीममध्ये अनेक यंग प्लेयर्स होते. त्यापैकी बरेचसे प्लेयर्स पहिल्यांदाच भारतात खेळत होते. रचिन रवींद्रचं वय तर फक्त पंचवीस वर्षांचं आहे. त्याने या चॅम्पियन्स ट्रॉफीमध्ये सगळ्यात जास्त रन्स मारले. न्यूझीलंडची टीम फायनल हरली तरी रचिनला player of the tournament award मिळालं. यातच सगळं आलं. आता विल्यमसन जरी रिटायर झाला तरी न्यूझीलंड क्रिकेटचं भविष्य पुढचे दहा वर्ष तरी सेफ आहे. इतकी तयारी या टीमची आहे. म्हणूनच म्हणलं, न्यूझीलंडला मानलं पाहिजे. सध्याच्या न्यूझीलंड टीमकडे नजर मारली तर त्यांच्याकडे असलेली प्लेयर्सची डेप्थ दिसून येते. म्हणजे कसं तर रचिन Williamson चालले नाहीत, पण मिशेल ब्रेसवेलनं डाव मारून नेला. कुलदीप, जड्डू, अक्षर यांच्या अनुभवाच्या तोडीचे स्पिनर्स न्यूझीलंडकडे नव्हते, पण ब्रेसवेल आणि सँटनरनं फायनलमध्ये सगळ्यात जास्त टर्न मिळवला. दुनिया पिचची मापं काढत होती, पण प्रत्यक्ष खेळणाऱ्या न्यूझीलंडच्या बॉलर्सनं भारताच्या बॉलर्सपेक्षा जास्त बॉल वळवला. ते जिंकण्यासाठीच खेळले. अगदी शुभमन गिलचा ग्लेन फिलिप्सनं घेतलेला कॅच असेल किंवा रचिन ब्रेसवेलनं टाकलेला स्पेल, न्यूझीलंड अशक्य वाटणाऱ्या गोष्टी शक्य करत होती. टीम इंडिया वरचढ ठरली, तीही अगदी एक हाती नाही, थोडं प्रेशर घेऊनच. मुळात विषय असा आहे की न्यूझीलंडच्या टीमची गोष्टच वेगळी आहे. जिंकले तरी त्यांचा कोणी तिरस्कार करत नाही आणि हारले तरी कोणी ट्रोल करत नाही. गेल्या दहा वर्षात या टीमनं ट्रॉफीज कमी मिळवल्या, पण ही गोष्ट मात्र कमावली. म्हणूनच फायनल हारल्यावर सुद्धा न्यूझीलंडच्या टीमबद्दल एकच चर्चा आहे, या न्यूझीलंडला मानलं पाहिजे.